काय तब्येत येतो. जब जमी पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा. वाघाच्या काळजाची सहाही पोरं लढतात. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं तयार करावं? का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. का आणि कशासाठी जगायचं? कुणी कुणाची इस्टेट विचारायला येत नाही, कुणी कुणाच्या बिल्डिंग गाड्या विचारायला येत नाही. चार चौघात गेलं तर पोरग कुणाचं असं माणूस विचारतोय आपुलकीनं. कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. उत्सव कमिटी विशेष करून आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये एक एक पैलवान तयार करा. सगळे म्हणतात आमची पोरं सीबीएसई ला शिकतात. पोरं शिकू नाही सीबीएसई ला असं मात मत नाही. शाळेबरोबर खेळाला प्राधान्य द्या, काळाची गरज आहे. मी स्वतः M S C economics NET qualified एका बँकेचा एच आर मॅनेजर आहे. कुणाला जर वाटत असेल ना फक्त कान लागला म्हणून पहिल्यांदा काय गुडघ्यात असतं असं नसते. सगळं करता येतं. Shivraj Rakshe इकडे कुस्तीमधून क्लास वन ऑफिसर झालेला आहे.
फोटोग्राफर
टाळ्या वाजवा जरा, मी मगाच्यापासून सांगतोय.
होय.
इकडे रोहिदास आपले हातवर करा जरा, बीपीएड एमपीएड आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आहे. हो, पलीकडे विक्रम पवळे हातवर करा. अरिहंत महाविद्यालयाला फिजिकल डायरेक्टर आहे, जरा टाळ्या वाजवा. भारत चॅम्पियन आहे विक्रम पवळे. इकडे निलेश मारणे बीपीएड एमपीएड हातवर करा. निलेश मारणे स्वतःच युट्यूब चॅनल आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, पण स्वतः बीपीएड एमपीएड आहे. विठ्ठल मोहन सर तिथं जरा हातवर करा खाली बसल्या बसल्या. आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्काराचे मानकरी आहेत, राष्ट्रीय कुस्ती पंचायत आणि स्वतः मॉडर्न स्कूलच्या मॉडर्नच्या ज्या संस्थेच्या लाईफ मेंबर मध्ये त्यांची आत्ताच निवड झाली आहे. तुषार गोळे सरांचं स्वतःचं सेंटर आहे. सगळी एज्युकेटेड आहेत. खेळाबरोबर शिक्षण जपता येतं आणि त्याच्यामधून भविष्य उज्ज्वल आहे. नुसता खेळ म्हणून चालत नाही आणि नुसतं शिक्षण म्हणून चालत नाही. खेळाला जर शिक्षणाची जोड असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, तुम्ही यशस्वी होणारच. भैरवनाथ ट्रस्टच्या वतीनं हे मैदान जोडण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे असे विकास काका रानडे यांना एकवीस हजार रुपये देऊन भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ बाणेरकरांकडून दहा हजार असे एकतीस हजार रुपये देऊन काकांचा सन्मान केला जातोय. काका आखाड्यामध्ये या. एकदा टाळ्या पाहिजे होत्या विकास काका रानवडेंसाठी सर्वांकडून उत्स्फूर्तपणे.
शबास हर्षवर्धन आणि माऊली कुस्ती गुणांवर लागून सुद्धा पराभव झाला. इकडं Shivraj Rakshe पैलवान यांनी कब्जा घेतलेला आहे. पुणे जिल्ह्यातील राक्षेवाडी गावचे एका तालुक्यामध्ये महाराष्ट्र केसरीच्या चार गदा आहेत. हिरामनजी वनकर, विक्की वनकर आणि Shivraj राक्षेंच्या दोन गदा. विकास काकांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. खेड तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या चार गदा आहेत. हिरामनजी बनकर पैलवान, विक्की बनकर आणि Shivraj Rakshe पैलवान. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी, भावी ऑलिम्पिक वीर आपल्या घरामध्ये घडवा. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तगडा पैलवान तयार करा. बाणेर ग्रामस्थांच्या आणि भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं विकास काका रानवडेंचा सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करा. मानाचा फेटा काकांना बांधला जातोय. चला पटकन काका, विकास काका रानवडे यांचा सन्मान त्या ठिकाणी संपन्न होतोय. उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामस्थ बाणेर. पृथ्वी आणि धर्मेंद्र बलान कुस्ती करिये. Chota Jassa आणि Shivraj Rakshe बलान कुस्ती करा. पलीकडे Mauli kokate आणि Harshvardhan Sadgir कुस्ती करा. तुला कुस्ती करा. शबास. हो, दरम्यान कुस्ती कडेला. बाकीचे सगळे पाठीमागे सरून उभं राहा. इकडचे रॅमवरचे कुस्ती गुणांवर लावून किती वेळ झाला विक्रम पवळे सर? दहा मिनिटं झालेले आहेत. गुणांवरती लावून, गुणांवरती सुद्धा निकाल लागत नाही. कुस्ती किती खट्ट आहे. हो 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 एक मिनिट.
हा, डिस्लोकेट झाला हात. धर्मेंद्र थोडा ठीक से ठीक से हा एक मिनिट त्याच्या पद्धतीने होत्या. लिगामेंटचा इश्यू आहे तो. ज्याचा गुडघा निघतो बऱ्यापैकी गुंतल्यावर त्याला माहिती असतो वाकडा कसा फिरवायचा आणि तो गुंततो, बरोबर बसतो. शरीर हे पूर्णपणे सायंटिफिक आहे. प्रत्येक खाना खोचा आणि कुस्तीतला प्रत्येक डाव हा शरीरशास्त्रावर आधारित आहे. प्रतिस्पर्ध्याला कधीच दुखापत जखम होत नाही डाव जर बरोबर लावला तर. शाबास. इकडं शिवराज पवारांना पुन्हा एकदा कब्जा घेतलेला आहे. एक लंगी भरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. एक लंगी तीन काटा लढती चालू आहे. तीन तीन लाख रुपये इनामाच्या. छोटा जसा तोही काय कच्च्या गुरुचा चेला नाही. शाबास. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. पलीकडे हर्षद आणि माऊली कुस्ती करा. पृथ्वीराज आणि धर्मेंद्र एक अटीतटीची कुस्ती चालू आहे. सगळे महाराष्ट्रातील टॉपचे आहेत. बऱ्याच मैदानमध्ये एक नंबरला याच्यापैकी बऱ्याच जणांची कुस्ती एक नंबरलाच पडते. अशा एक नंबरच्या तीन कुस्त्या तीन तीन लाख रुपये इनाम आहे. आणि इकडे शिवराज पवारांनी कब्जा घेतलेला आहे. चला कुस्ती करा. अपना अपना मिट्टी लो, दूसरे पे डालो, कुस्ती चालू करो. मातीचा चिखल बघा अंगावरती किती झालाय. चिखल्या मारुती झालाय. या मैदानातून प्रत्येकानं आदर्श घ्यावा असं मैदान. आणि नाकाला पट्टी लावतो एकलंगी बरोबर Shivraj Rakshe. इकडं टाळ्या पाहिजे होत्या. पुन्हा नाकाला पट्टी. हो एकेरी कास. हो डबल महाराष्ट्र केसरी पहलवान Shivraj Rakshe विजय झाले. इकडे चांगल्यावरती चांगला विजय. हो जय संजय नाना मुरकुड यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम होता त्या कुस्तीवरती. त्यांचा सन्मान करून घ्या. इकडं व्यासपीठाच्या बाजूला इकडं वरती छोटा जसा फलांजी. चला कुस्ती करा. पृथ्वीराज आणि धर्मेंद्र.
चला कुस्ती करा. माऊली आणि हर्षदची कुस्ती जवळजवळ तासभर झालं कुस्ती चालू आहे. तास म्हणतात एक तास. आपल्याला वाटतंय लढायला पाहिजे. दोन दिवस लिफ्ट बंद नसले, दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर जर आपण शिड्या चढून गेलो ना, बायकोला म्हणतोय गलासभर पाणी पाच मिनिटांत जाऊन खाऊ दे. दमाखसाची कुस्ती आहे, दमखास असावा लागते, कुस्ती मेहनत असावी लागते. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावे लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशा, तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळते. जत्रा यात्रा पुरतं नावापुढे पैलवान कोणी पैलवान होत नसते. हौशे नवशे गवशे पैलवान. शेवटचे दोन मिनिटं माऊली आणि हर्षवर्धन. आता पैसे फिटले मुन्ना भाऊ, काही निकाल लागो पण कुस्ती झालेले जरा टाळ्या होत जातात त्या कुस्तीला. वाघाच्या काळजाची पोरं दोन्ही पोरं लढतायत ते. आदर्श घ्या काहीतरी या मैदानातून. आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. पैलवाना घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं भूषण असतो. चार चौघात कुठे जाऊ द्या, माणसं म्हणतात पोरग कुणाचं, पैसे फिटले का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा हेवा वाटा, अशी संपत्ती जन्माला घाला. नाही तर बारच्या बाहेर कुठेतरी कुठेतरी लावूनला नाचणार नकोय आपल्याला. हो, बाणेर मंडळी इथली सगळी बालेवाडी, हिंजवडी, I T park आहे. पुण्यात आम्ही शिकलोय, आम्हाला माहिती आहे. सगळे प्रत्येकाच्या रूपटॉपला लावून जाते. आपली पोरं तिथं जाणार नको. तालमीमध्ये जाऊन दररोज घामाला चिखल करणारी पोरं आम्हाला तयार करायच्या. हर्षद आणि माऊली म्हणा, दोन मिनिटं तिकडं संपली आहेत काका. गुणांवर लावून पंधरा मिनिटं झालेत. चला धर्मेंद्र आणि पृथ्वीराज, चला कुस्ती करा, कुस्ती करा, चला. डोळ्यात बोट गेलेले आहेत, चला. खट्ट कुस्ती चालू आहे. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Pruthviraj mohal, महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळांचा नातू, मुळशी तालुक्याचा ठाण्यावाघ आहे. भगव्या कलरची चड्डी परिधान केलेला खालकर तालमीचा पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान राजाभाऊ मोहोळांचा चिरंजीव आहे. आणि Dharmendra Kohli पंजाब केसरी. चला कुस्ती करा.
आणि कुस्ती बरोबरीत चांगला निर्णय घेतला. टाळ्या होऊन जाऊ द्या माऊली आणि हर्षवर्धनसाठी. चला बस. लाखो रुपयाची बक्षिसं दिलेली आहेत ग्रामस्थांनी. पृथ्वीराज आणि धर्मेंद्र कुस्ती करा. बक्षिस देण्यासाठी सुद्धा दानत असावी लागते. चला, माऊली कोकाटेच्या अंगातून वाफा निघता जरा कोणाला दिसत असतील तर बघा जरा, किती गरम झाला असेल शरीर, बघा जरा, टाळ्या करा जरा. एवढं सोपं नाही लढायचं, रक्ताचं पाणीच करावं लागतंय. पहिल्यांदा एवढी सोपी वाटली का? शबास बंधू, शबास. माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर यांचा बक्षीस वितरण व्यासपीठावरती होईल. धर्मेंद्र आणि पृथ्वीराज त्याच्यासाठी सगळी थांबले. चला कुस्ती करा. पृथ्वीराज आणि धर्मेंद्र. चला शबास. माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर व्यासपीठावरती जायचं, आपला सन्मान व्यासपीठावरती होईल. चला कुस्ती करा. घामानं मातीचा चिखल अंगावरती झालाय. एवढ्या थंड वातावरणात सुद्धा अंगातून वाफा निघतात. किती शरीर गरम होत असेल. असं शरीर गरम झाल्यानंतर पैलवानाचा कान लागत असतोय. पैलवानाचा कान कसा लागतो कोणी सांगेल का इथं? संभाळवाले जरा थांबा. पैलवानाचा कान कसा लागतो?
माणसं म्हणत असतील सुपारी टाकून फुटतो, असं नाही. अशी कुस्ती चालू असताना ब्लड प्रेशर हाय लेवलचा असतो, हाताचे कसोटे मानेवरती पडत असताना मनगटाचे जे हाडक असतो तो कानावरती पडत असतो आणि कानातल्या ज्या शिरा असतात त्या तुटत असतात, रक्त साकळतं आणि कालांतराने ते पुरवत होतं, त्याला कान लागणं म्हणतात. पैलवानकीचं उघड सर्टिफिकेट म्हणतात त्याला. पैलवानाचा कान कसा लागतो तर असा लागतो. इथून पुढे जर तुम्हाला कुणी म्हणलं ना सुपारी टाकून लागतो, प्युअर टापा टाकतोय समजायचं. त्याला कुस्ती कळत नाही, त्याला फक्त विचारा लंगोट पुढून लावतात का मागून लावत्यात. हो, बरीच आता अलीकडच्या काळामध्ये कुस्ती संघटक म्हणून बरीच मंडळी मिरवतात, परंतु खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी योगदान काडीमात्र नाही. आणि काही माणसं प्रसिद्धीने परामुख असतात, प्रसिद्धीशी त्यांना काही देणं घेणं नसतं, पण एक येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी प्रामाणिकपणे झटत असतात. महाराष्ट्र केसरी नंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाणेर केसरी कुस्ती स्पर्धा. बोला, हलगीवाले संजय बाप्पू आबाळेंचा सन्मान व्यासपीठावरती होते. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास पापले पॉइंट पे लगेगी, प्रॉपर कंट्रोल होना चाहिए, जांघ्या नहीं पकडना, बाहेरचा पॉइंट नाही. हिंदीत त्याला चड्डीला जांघ्याच म्हणतात. हो, आपल्याकडे मराठीत त्याला लांग म्हणतात. प्रत्येक ठिकाणचे बोली भाषेतले शब्द असतात. आपण इकडे म्हणतो किती लोक होती, युपीत म्हणतात काही लोक होते, असं आहे. मी युपी दोन वर्ष काढल्यात. एक महिन्यापासून कमिटी पडतो ते काही कमी वापरा निघल्यात का उन्हामध्ये? सभा पृथ्वीराज आणि धर्मेंद्र खऱ्या अर्थानं ग्रामस्थांना शेवटची कुस्ती चालू आहे. चला कुस्तीला प्रारंभ. पुन्हा एकदा कुस्ती पॉइंट वर लागलेली आहे. चला कुस्ती करा.
गुणांवरती कुस्ती लागलेली आहे. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या दोन्ही पैलवानांसाठी. बस पॉइंट वरती कुस्ती लागलेली आहे इकडं. मगाच्यापासून तेच सांगतोय, बॉडी एवढी गरम झाली, एवढं थंड वातावरण असताना सुद्धा अंगातून वाफा निघत्या, पाण्याच्या निघतात बऱ्याच वेळा हिवाळ्यामध्ये. कुस्ती झाली ही पार. चला चला कुस्ती चलाते रहिए, बिना थके बिना रुके कुस्ती चलाते रहिए, आप कुस्ती करते रहिए.
पवळे सर.
एक काटा आणि खट्ट कुस्ती आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतोय, उत्तरेतला पैलवान म्हणले की कुस्ती उन्नीस वीस असते, म्हणजे बरोबर का? पण इथं तसं नाही. विकास काका रानवडेंनी मैदान जोडून दिलं म्हणजे सगळं काटाच असते. तुमचे पैसे वसूलच होणार. त्याच्यासाठी विकास काकांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊया. तुमच्याही मनामध्ये कुठेतरी असेल पाल चुकचुकलेली की काय होतंय, पण उत्सव कमिटीला साथीदार चांगला आहे, संघ चांगल्याचे असेल तर काहीही घडू शकता. शबास हलगी वाले. शबास Dharmendra, शबास Pruthviraj. कुस्ती गुणांवरती लागली. शबास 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 हलगी वाले, शबास बापू. बरोबर शबास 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 शबास. रण हलगी. आता काय बापू थांबत नाही, बॅटरी चार्जिंगसाठी. शबास हलगी वाले. हलगीशिवाय मैदानाला मजा नाही. आवाळे बंधूंची जय हलगी. कोल्हापूरची पिढ्यान पिढ्यान परंपरा जपणारी आवाळे बंधू. कुस्ती कॉमेंट्री आणि हलगी हे मैदानचं समीकरण आहे. पंच आणि पैलवान त्याच्यावरचा केंद्रबिंदू आहे. शबास बापू, चला शबास, कुस्ती करा.
शाबास धर्मेंद्र, पृथ्वीराज, कुस्ती करिये. गुणांवर कुस्ती चालू आहे. धोका पत्करायला कुणीच तयार नाही. कुस्ती करा. शाबास, भले, शाबास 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 शाबास. हो, शाबास पृथ्वीराज आणि धर्मेंद्र. कुश्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शाबास पृथ्वीराज आणि धर्मेंद्र. आणि प्रत्येकानं आपला खरीचा वाटा या मैदानाच्या निमित्तानं उचललेला आहे. शाबास. आता सगळ्यांनीच खिशात. शाबास पृथ्वी, शाबास धर्मेंद्र. एक खट्ट आणि काटा लढत चालू आहे. हो, शेवटची दोन मिनिटं दिलेली आहेत. गुणावरती कुस्ती लावून दहा मिनिटं झाली आहेत. शेवटचे दोन मिनिटं दिलेले आहेत. एक अटीतटीच्या महाराष्ट्रातलं नामांकित मैदान. शाबास, कुस्ती करा. पृथ्वी आणि धर्मेंद्र, आखिरी के दो मिनिट. चला कुस्ती करा. खट्ट कुस्ती चाललेली आहे. चला कुस्ती करा.
शबास, एक खट्टा आणि खट्टा लढत चालू आहे. शबास धर्मेंद्र, शबास पृथ्वी. मातीचा चिखल आपल्यावरती झालेला आहे. वेळ संपलेली, दोन मिनिटं संपले. मुन्ना भाऊ, हो तुम्हीच करा, घ्या मुन्ना भाऊ. पृथ्वी नाथ. धन्यवाद. भैरव माताची.